एका खुनाच्या प्रसंगाने अंगावर शहारे यावेत असा खुनाचा प्रसंग कधी पाहिलाय? नाही. सिनेमात तर असे प्रसंग ढिगाने सापडतील, पण खराखुरा मर्डर, तोही राजधानी शहरातला, दिल्लीतला. हो, ही अशी घटना घडली एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये आपल्या दिल्लीत. या घटनेला एक विशेष महत्व आहे. ते काय आणि कोणाचा झाला हा मर्डर, कोण होता आरोपी, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. काही घटना आपल्याला मुळापासून हादरवून सोडतात, मग त्या भ्रष्टाचाराच्या असोत, फसवाफसवीच्या असोत, नाहीतर थेट खूनच. पण जेव्हा अशा घटनेत एखादी हाय प्रोफाईल व्यक्ती गुंतलेली असेल तर? सुशिक्षित असूनही ही अशी मानसिकता की डोक्यावर झालेला परिणाम? शक्यता अनेक असतात, पण वेळेला मात्र दुसरंच काहीतरी समोर येतं. हाय प्रोफाईल केसमध्ये सगळ्यांना जरा जास्तच इंटरेस्ट असतो, कारण आपण त्यांच्याकडून अशा वागण्याची अपेक्षा केलेली नसते. अशीच एक हाय प्रोफाईल केस घडली ते दिल्लीत. काय होती ती केस, चला जरा सविस्तर पाहूया. चार डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट, संपूर्ण देशाला हादरवून सोडणारा तो दिवस. वेळ संध्याकाळी सव्वा सातची. डिसेंबर महिना असल्याने थंडीचे दिवस, दिल्लीत थंडीच, त्यामुळे सगळीकडे सामसूम, लवकर अंधार पडलेला. पण दिल्लीत कुठेतरी हालचाल होती. कुठे? तर defence colony मध्ये दोनशे एक्याण्णव घराजवळ दोन व्यक्ती घराबाहेर पडल्या, एक स्त्री आणि एक पुरुष. गेट समोर गाडी उभी होती. दोघेही तिथे आले. त्यातला पुरुष व्यक्तीने ड्रायव्हर सीटचा दरवाजा उघडला. बसायला जाणार इतक्यातच त्याला कळून आलं, त्याच्यासोबत असलेली स्त्री मात्र कुठे दिसत नाहीये. तो घाबरला, तिला हाक मारू लागला. तो तिला शोधायला बाहेर पडणारच, तितक्यात त्याला गाडीच्या दुसऱ्या बाजूने आवाज आला. तो तिथे जाणारच, तेवढ्यात तिथून एक व्यक्ती धावत आली आणि त्याच्या बाजूने पळून गेली. त्याने तिथे पाहिलं तेव्हा पहिल्यांदा त्याला काही दिसलं नाही. तो तिथून अजून थोडा पुढे गेला, तेव्हा तिथूनच अजून एक व्यक्ती बाहेर पडली, जिच्या हातात रिव्हॉल्वर होती. तो अजूनच घाबरला. त्याने लगेच तिथे त्या नाल्याजवळ धाव घेतली. तेव्हा त्याला कानावर कोणाचा तरी कण्हण्याचा आवाज आला. त्याने तिथे पाहिलं तेव्हा त्याला तीच स्त्री दिसली. तिचं नाव मिसेस vidya jain आणि त्या व्यक्तीचं नाव मिस्टर नरेंद्र जैन, डॉक्टर नरेंद्र जैन, भारतातले प्रसिद्ध नेत्रचिकित्सक. त्यांची ख्याती इतकी की तेव्हाचे भारताचे राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांचे ते वैयक्तिक I surgeon होते. त्यांची पत्नी vidya jain ही गृहिणी होती. दिल्लीतली ही सगळ्यात हाय प्रोफाईल केस. वर सांगितलेली ही प्रथमदर्शनी घटना. आता हा खून होता हे तर समोरच आहे, पण तो कोणी केला? डॉक्टरचे शत्रू असणं शक्य आहे, पण तो शत्रू त्याच्या पत्नीला का मारेल? त्यामुळे इथे ही थिअरी खोटीच ठरते. आता जर तुम्हाला सांगितलं की ही प्री प्लॅन dr jain यांनीच रचलेली मर्डर mystery होती, हो हे खरं आहे.
आता त्याचं झालं असं की dr jain हे पडले वेल नोन व्यक्ती, राष्ट्रपतींचे वैयक्तिक सर्जन, म्हणजे अख्ख्या देशच त्यांना ओळखत होता. याची सुरुवात होते ती एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे सदुसष्टच्या काळापासून. dr jain यांच्या आयुष्यात आली ती चंद्रेश शर्मा. आता ही चंद्रेश शर्मा कोण? तर त्यांची ही माजी सेक्रेटरी. वयाच्या विसाव्या वर्षी एकोणीसशे साठ ला हिला वैधव्य आलं. त्यानंतर पुढे एकोणीसशे चौसष्ट मध्ये तिने एका कॅप्टनशी लग्न केलं, पण त्यांचं काही पटलं नाही आणि तिनं त्याला डिवोर्स दिला. पुढे एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे सदुसष्टच्या काळात डॉक्टर जैनच्या आयुष्यात आली तेव्हा दोघांमध्ये मैत्री झाली. त्यांनी तिला स्वतःची पर्सनल सेक्रेटरी म्हणून कामावर ठेवलं. हळूहळू मैत्रीचं रूपात प्रेमात झालं. डॉक्टर जैनना चंद्रेशशी लग्न करायचं होतं, पण डिवोर्स घेणं त्यांना परवडणार नव्हतं, कारण इतक्या प्रसिद्ध व्यक्तीचं डिवोर्स आणि शिवाय त्यामागचं कारण बघितलं तर याची बदनामी झाल्याशिवाय राहिली नसती. त्यांना ती नको होती, म्हणून मग त्यांनी दुसरा पर्याय निवडला. त्यासाठी अजून एक कारण म्हणजे विद्याला डॉक्टरचा आणि चंद्रेशाचा संशयही आला होता, म्हणून तिने चंद्रेशाला कामावरून काढून टाकायला डॉक्टरांना सांगितलं. तेव्हा जैन यांनी तिचं ऐकलंही आणि चंद्रेशाला काढून टाकलं. पण त्यानंतरही त्यांचं भेटणं हे सुरूच राहिलं. डॉक्टरांच्या नावावर पैशाचे व्यवहार विद्याला सापडले. चंद्रेशाला डॉक्टरांनी दुसऱ्या ठिकाणी जॉबलाही लावलं होतं. आता वेळ होती डॉक्टरची आणि काळ होता विद्याचा. चंद्रेशनीच डॉक्टरला विद्याचा खून करण्याची कल्पना सुचवली आणि त्यासाठी सुपारी देऊन ते काम गुंडांना सांगण्याचंही सुचवलं. चंद्रेश राकेश कौशिक या पंचवीस वर्षीय तरुणाला ओळखत होती, ज्याच्याशी तिने संपर्क साधला. त्याने भेटायचं ठरवलं. त्यांनी टॅक्सी भाड्याने घेतली आणि चांदणी चौकात गेले. रेस्टॉरंटच्या बाहेर चंद्रेश, भागीरथ, कल्याण, उजगर आणि करतार आधीच हजर होते. ते आत गेले आणि कॉफी पीत आणि खात असतानाच dr jain आले. त्यांनी उजगरशी बोलून काम काळजीपूर्वक पार पाडण्याचा इशारा दिला. त्यांना हवी असलेली रक्कम मिळाली आणि या प्रकरणाचीही दखल घेतली जाईल असे आश्वासनही त्यांनी दिले. यासाठी त्यांनी वीस लाख रुपये मंजूर केले होते. त्याच संध्याकाळी ही योजना अंमलात आणली गेली. डॉक्टरांनी विद्याला defence colony तल्या एका चार पाच घर सोडून राहत असलेल्या त्यांच्या बहिणीकडे जायचं असल्याचं सांगितलं आणि तिला घराबाहेर काढलं. पुढचं काम होतं ते करतार सिंग आणि उजगर सिंगचं, जे त्यांनी केलं आणि ते तिथून पळून गेले. विद्याचा मृतदेह ज्या खंदकातून हल्लेखोर बाहेर आला त्यात सापडला होता. डॉक्टरांचे काही शेजारी आणि त्यांच्या घरातील नोकरांच्या मदतीने तिला नाल्यातून बाहेर काढण्यात आलं. विद्याला चाकूने चौदा निगरून जखमा झाल्या होत्या. तिच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता, म्हणून dr jain यांनी तिला कारमध्ये बसवले आणि जवळच्या नर्सिंग होममध्ये नेले. तिथे पाहिल्यानंतर तिला मृत घोषित करण्यात आलं. डॉक्टरांनी साक्ष दिली, पण स्वतःच्या बाजूची. याबद्दल त्यांना काहीच माहिती नसल्याचं त्यांनी सांगितलं. पण पोलिसांना मात्र यावर विश्वास ठेवायला जड गेलं. पण म्हणतात ना की गुन्हेगार काही ना काहीतरी चूक करतोच, तसंच पोलिसांनाही चार गोष्टी सापडल्याच. त्या कोणत्या? तर कोणताही लूटमारीचा हेतू नव्हता, त्यामुळे काही चोरी केली गेली नाही. हा गुन्हा पूर्वनियोजित होता हे पोलिसांच्या लक्षात आलेलंच. dr jain यांच्यावर हल्ला का झाला नाही?
ही गोष्टही महत्वाची ठरते, कारण जर जैन यांना कोणी शत्रू नसता तर त्याने विद्या यांच्याऐवजी नरेंद्रवर हल्ला केला असता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे dr jain यांनी हल्लेखोरांचा पाठलाग करण्याचा प्रयत्नही का नाही केला? आसपासचे लोक मदतीला आलेच होते, त्यांनी विद्याला दवाखान्यात नेलं असतं आणि डॉक्टरांनी या आरोपीचा पाठलाग केला असता तर हा संशयित सुई डॉक्टरांवर गेलीही नसती. पोलिसांनी जेव्हा कसून तपास केला तेव्हा त्यांना एक एक धागेदोरे सापडत गेले. त्यावरूनच त्यांनी आरोपींना पकडलं. सुरुवातीला डॉक्टर काही बोलायला तयार नव्हते, पण जशी चंद्रेशा फिरली तशी त्यांनीही गुन्ह्याची कबुली दिली. ट्रायल कोर्टाने डॉक्टर जैन, चंद्रेश शर्मा, राकेश कौशिक, भागीरथ कल्याण गुप्ता, करतार सिंग आणि उजगर सिंग यांच्यावर भारतीय दंड संहिता अठराशे साठ I P सीच्या कलम एकशे वीस ब अन्वये विद्या जैनच्या खुनाचा खटला रचल्याबद्दल आरोप लावले. करतार आणि उजगर यांच्यावर शस्त्रास्त्र कायद्याच्या कलम सत्तावीस अन्वये पिस्तूल आणि काडतुसे तसेच चाकू बाळगल्याबद्दल स्वतंत्रपणे खटला चालवण्यात आला. सत्र न्यायाधीशांनी कल्याण गुप्ता आणि भागीरथ यांना केवळ कट रचल्याबद्दल दोषी ठरवले, तर बाकीच्यांना त्यांच्यावरील सर्व आरोपीमध्ये दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली. करतार आणि उजगर यांनाही शस्त्रास्त्र कायद्याच्या कलम सत्तावीस अन्वये अनुक्रमे दोन वर्ष आणि एका वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. पुढे हायकोर्टाने तीन जणांना जन्मठेप आणि करतार व उजगरला आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाच्या निर्णयाला विरोध दर्शवला होता, पण पुढे मात्र सुप्रीम कोर्टाने करतार आणि उजगरला फाशीची शिक्षा सुनावली आणि एकोणीसशे त्र्याऐंशी ला त्यांना फाशी देण्यात आली. त्यानंतर काही काळातच जन्मठेपेचे कैदी सुटले. त्यांचा या कटात अप्रत्यक्ष सहभाग होता. प्लॅनिंग त्यांची होती म्हणून त्यांना जन्मठेप झाली. त्यांची खून करण्याची कल्पना असली तरीही त्यांनी खून केला नव्हता तर करवला होता. जर करतार आणि उजगर सिंगने हे सुपारी घेतली नसती तर खूनच झाला नसता आणि म्हणूनच हा खून म्हणजे पूर्ण भारतातला पहिलाच सुपारी खून ठरला. तोपर्यंत भारतात थेट मारामारीच चालायची. झाला दुश्मन की थेट मार त्याला, हीच पॉलिसी भारतात चालायची. पण या पहिल्या सुपारी किलिंगमुळे संपूर्ण भारत देश हादरला होता हे मात्र नक्की. अखेर मुंबईतल्या सुपारीच्या उदयाची ही केस गुरु ठरली. याबाबत तुम्हाला काय वाटतं? डॉक्टरनाही अशा फाशीची शिक्षा द्यायला हवी होती का? विद्याला न्याय मिळालाय का? अजून असं कोणत्या केसबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका prime samwad यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.